हाय, हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी Jyotsna तुमचं माझ्या या नवीन ब्लॉगमध्ये मनापासून स्वागत करते. आणि आज रविवार आहे आणि सकाळी उठल्या उठल्या ना आज खूप जोराचा पाऊस होता. पावसाळा जसा पाऊस येतो तसाच पाऊस येत होता जोराचा आणि थोड्या वेळाने लगेच मोकळाही झाला. मी सगळं माझं आवरून आले तोपर्यंत पूर्ण मोकळं झालं होतं वातावरण. आणि इथे रोनित माझ्याजवळ आला होता, त्याला तो मला त्याच्या ड्रॉइंग दाखवत होता आणि ड्रॉइंग दाखवल्यानंतर मला टी व्हीवर लावून दाखव ला टी व्हीवर त्याने लावलं होतं की मी कोणती ड्रॉइंग काढली आहे आणि मी कशी काढली आहे ते सगळं मला तो सांगत होता. त्यानंतर मी इथे बेडशीट चेंज करून घेतली होती. मग दोन तीन दिवस झाले होते, चार पाच दिवस झाले होते मी बेडशीट चेंजच केली नव्हती. कामाच्या गडबडीत ती राहून जात होती. आज सकाळी उठल्या उठल्या ठरवलं की आज बेडशीट चेंज करूनच घ्यायची, तर मी इथं ती चेंज करून घेत होती. त्यानंतर जे काम आहे जे मला अजिबात आवडत नाही ते म्हणजे भांडे जागेवर ठेवणं. आदल्या दिवशी ती घासली जातात, धु धुवून व्यवस्थित वाळूनही जातात, पण जेव्हा जागेवर ठेवायची वेळ येते तेव्हा ते नको वाटतं, पण काय करणार, ते करावंच लागतं असं. तर मी सगळी भांडे जागेवर ठेवून घेत होती. आणि आज माझा वरणबट्टीचा बेत होता. मी आज वरणबट्टी करणार होते कारण रविवार होता आणि बरेच दिवस झाले वरणबट्टी अशी केलेली नव्हती. आमच्याकडे आधी नेहमी रविवार असला की ठरलेलं असायचं की वरणबट्टी केली पाहिजे, जळगाव फेमस वरणबट्टी, आणि ती रविवारी होणार नाही असं शक्यच नाही, तर रविवारी नेहमी व्हायची. पण हळूहळू हळू ते कमी झालं. आता मी फार काय करत नाही, कधीतरीच करते. तर बरेच दिवस झाले मी वरणबट्टी केलेलीच नव्हती, तर ठरवलं की आज वरणबट्टी करूया. पण थोड्या वेळ झाला आणि मग मिस्टर म्हटले की आज मी घरी नाही आहे, मित्रांबरोबर बाहेर जाणार आहे. तर मग इथं तेच मला सांगत होते की आज मी घरी नाही आहे, मग एवढा बेत कशाला करायचा. मग ते मी कॅन्सल केलं वरणबट्टी करायचं, वरणबट्टी काय करणं कॅन्सल केलं. मग मी आज ठरवलं की वड्यांची भाजी करूया. वड्या मटमुंगाच्या ज्या वड्या येतात त्याची भाजी मी आज करणार होते, कारण मिस्टरांना फारशी वड्यांची भाजी आवडत नाही आणि इतर वेळेला करायचं म्हटलं की ते नकोच म्हणतात, नको करू, दुसरं काहीतरी बनवू. मग ती व भाजी करायची राहते आणि मला वड्यांची भाजी खूप आवडते, तर नेहमीसारखं ती राहूनच जायची. मग मी इथं आज ते नव्हते म्हणून स्पेशली सकाळच्या वेळेला वड्यांची भाजी मोस्टली रात्रीच्या वेळेलाच होते गावाकडे आमच्याकडे, पण मी आज ग सकाळी ते घरी नव्हते म्हणून सकाळीच आज वड्यांची भाजी करून घेत होती. वड्यांच्या भाजीला फार असं काही नसतं, कांदा, लसूण, आणि कढीपत्ता वगैरे असं जिरा मोहरीची फोडणी द्यायची. तेल गरम झालं की जे मोहरी जिरं टाकून कढीपत्ता टाकून कांदा छान परतून घ्यायचा आणि त्यामध्ये लाल तिखट, हळद आणि पाणी सोडून द्यायचं. छान ते तयार झालं की त्यामध्ये वड्या टाकायच्या आणि भा थोडा वेळ शिजवली की वड्या जर छान पद्धतीच्या तयार झालेल्या असतात तर वड्या पटकन दहा मिनटातच शिजतात. आणि जर कधी कधी कोणाच्या वड्या अर्धा अर्धा तास ला शिजवायला टाकल्या तरी त्या शिजत नाही. पण माझ्या ज्या वड्या आहेत माझ्या सासूबाईंनी मला दिलेल्या होत्या, तर त्या वड्या एकदम छान आहेत. त्या पाण्यात टाकल्या आणि शिजवल्या की त्या दहा मिनटात शिजून तयार असतात. सो त्याच व वड्यांची मी आज भाजी करणार होते. इथं माझं पाणी इथं भाजीचं पाणी उकळून तयार होतं आणि इथे माझ्याकडनं झालं की मी व्हिडिओ स्टार्ट केला असं मला वाटलं आणि मी वड्या टाकताना देखील व्हिडिओ केला असं मला वाटलं, पण व्हिडिओ पॉज झाला होता, त्यामुळे इथं दाखवता नाही आलं मला. भाजीत वड्या टाकताना डायरेक्ट वड्या भाजी तयार झाली ती माझी आणि मग मी बघितलं की अरे व्हिडिओ पॉज होता, म्हणून मग मी इथं तुम्हाला नंतर त्या वड्या दाखवत होती की अशा प्रकारच्या त्या वड्या असतात. भाजी वगैरे स्वयंपाक माझा सगळा रेडी होता आणि जेवणं बाकी होती. त्याआधीच मला कस्टमरच्या साड्या होत्या आलेल्या, तर त्या पिको फॉल करून घ्यायच्या होत्या आणि त्याचे ब्लाऊजही शिवून घ्यायचे होते. तर मी इथे त्याचं ब्लाऊज वेगळं करत होती, जेणेकरून दुकानात नेताना एवढी साडी न्यायची गरज पडणार नाही, नुसतं ब्लाऊज नेलं तरी फॉल आणि अस्तर येऊन जाईल. तर मी इथं ते ब्लाऊज काढून घेत होती साडीतून आणि जाऊन आता मी ते फॉल घेऊन येईल, कारण जेवणाच्या आधी जर ते धुवून वाळत घातले तर मग जेवणानंतर लगेच मला काम करायला म्हणजे पिको फॉल करायला बसता येईल. सो म्हणून मग मी आधीच सगळं फॉल घेऊन येते दुकानातून आणि धुवून टाकते, म्हणजे जे जेवण झालं तोपर्यंत फॉल वाळून रेडी राहील.
फॉल वाळून झाले होते आणि मी त्याला प प्रेसही करून घेतली होती, जेणेकरून ते लावताना मला जरा सोयीचं पडतं म्हणून मग मी त्याला धुतल्यानंतर प्रेस करूनच घेते आणि मगच साडींना फॉल लावत असते. इथं मला आज तीन चार साड्या फॉल लावून घ्यायचा होता, म्हणून माझा बराच वेळ आज फॉलमध्ये फॉल लावण्यातच जाणार आहे. आणि आई जर असली असती ना तर मग मी आईला मी मशीनने करून दिलं असतं आणि तिने हातानं स्टिचिंग करून घेतलं असतं, पण आता आई नाही आहे म्हणून मग हे मलाच करावं लागणार.
सकाळी जेव्हा उठले तेव्हा खूप जोराचा पाऊस चालू होता आणि उठल्या उठल्या वातावरण असं झालं होतं की अरे बापरे, आज दिवसभर पाऊस चालतोय की काय. आणि थोडा वेळ आता दुपार झाली, कडक ऊन पडलंय आणि एवढं गरम होत आहे, खूप गरम होतंय, कडक ऊन पडलंय. सकाळी पाऊस येऊन गेला आणि आता ऊन आहे, त्यामुळे थोडा घाम चालू आहे.
आणि इथं माझं काम चालू आहे. थोडे मी फारसा ब्लॉग बनवू शकत नाही. दोन साड्या माझ्या पिको फॉल करून झालेल्या आहे, आता ही एक राहिली. त्यानंतर मला ब्लाऊजही शिवायचं आहे. सो आज व्हिडिओ याच्यातच राहील. आज माझे पिको फॉल आणि ब्लाऊज हेच चालतंय. दीड दीड दोन पासून बसली आहे कामाला आणि अजून माझं काम चालूच आहे. यानंतर मला ब्लाऊजही शिवायचं आहे, कारण ब्लाऊज अर्जंटमध्ये द्यायचं आहे. सो आज आणि उद्या माझं कदाचित काम चालू राहणार. सो व्हिडिओ बघत राहा. फायनली फॉल लावून झालेत माझे, तिघं फॉल लावून झाले, तिघं साड्यांना फॉल लावून झाले. आणि थोड्या वेळापूर्वीच म्हटली होती की आज फार गरम होत आहे आणि कडक ऊन, खूप गरम होते. आता ऊन पूर्णपणे गायब झाले आणि आता असं वाटतंय पाऊस येणार आहे. पूर्ण काळोख झालाय, म्हणजे या बाजूला आहे काळोख आणि या बाजूला मोकळं वातावरण आहे आणि इकडं पूर्ण काळोख झालाय. आणि रोनित घरात नाहीये आणि मिस्टर झोपलेले आहेत. सो सगळं निवांत चालू आहे. मी माझं काम करते, रोनित खेळण्यात मग्न आहे. सो आज असंच चालू आहे आणि बोरही तेवढंच होतंय, कारण आई पण नाहीये, परी पण नाहीये बडबड करायला. सो बोरिंग पण तेवढंच होतंय. नाहीतर काम करता करता जर कोणीतरी गप्पा मारायला असलं की खूप छान वाटतं. असो, सगळं आवरून झालं. आवरून म्हणजे आवरून नाही म्हणता येणार, पिको फॉल करून झाल्या आहेत साड्या आणि आता घरातलं आवरायचं राहिलेलं आहे. सकाळी जेवण झाली आणि त्यानंतर लगेच मी साड्या पिको फॉल करायला लागले आणि मला ब्लाऊजही शिवायचं आहे. सो कापून वगैरे ठेवली ती, कट करून ठेवले आहेत, पण आता कधी शिवले जातात माहीत नाही. कदाचित रात्री शिवून घेईल ती. आणि पण आता संध्याकाळ झाली होती म्हणून मग म्हटलं घरातली कामं सगळी आवरून घेऊ. आणि पसारा पडलाय सगळीकडून. काम स्टिचिंगचं काम करायचं म्हटलं की सगळीकडे असं पडून असतात आणि पलंगावर पण असा पसारा आहे. सो हा आज आवरला जाणार नाही, कारण की थोड्या वेळाने मी लगेच स्टिचिंग करायला सुरुवात करेल. पण संध्याकाळ झाली म्हणून आता थोडंसं घरातली साफसफाई करून घेते. कपडे घड्या करायचे राहिलेत, सकाळी वाळत घातले होते पण कपडे वगैरे राहिलेत. सो आता ते काम मी बाकीचं करून घेते.
घरातली बाकीची कामं झाली होती माझी आणि संध्याकाळी असंच बाल्कनीत गेली तर माझ्या तीन कुंड्या रिकाम्या आहेत, ज्यात रोपं नाही आहे. आधी होती पण ती उन्हाळ्याच्या ह्याच्यात वाढली ती. आणि मी तिकडं ताईकडं गेले होते तेव्हा मिस्टरांनी ते तिन्ही रोपं त्यातनं काढून टाकले, तर त्या तिन्ही कुंड्या रिकाम्या होत्या आणि रविवार होता, मिस्टर घरीच होते आज. मग मी त्यांना म्हटलं की आपण या तिघं कुंड्यांसाठी रोपं तरी आणावीत, कारण ते रिकामं छान नाही वाटत आहे. फुलां मला फुलं फार आवडतात, तर फुलं हवीत म्हणून मग मी मला जास्वंदाची त्याची रोपं आणायची होती, त्यासाठी आम्ही nurseryत चाललो होतो. आणि सोलापूर हायवेला भरपूर नर्सऱ्या आहेत, nursery आहेत आणि आम्ही जिथं राहतो तिथं मागच्या साईडला पण nursery आहे, तर आम्ही जवळपास तिथंच गेलेलो. संध्याकाळ झाली होती, उशीर झाला होता आम्हाला, पण अचानक आठवलं तर माझंही काम चालू होतं दिवसभर, एकदम अचानक आठवलं तर आम्ही लगेच तयारी केली आणि तसंच निघालो nurseryत येण्यासाठी. रोनित आला नव्हता सोबत, तो त्याच्या मित्राच्या इथं खेळत होता, मग तो काही आला नाही, तो म्हटला मी इथंच थांबतो, तर आम्ही दोघंच आलो होतो. आणि इथं आल्यावर खूप मोठी nursery होती आणि खूप छान छान होते पण तिथं, पण तिथं कोणीच अवेलेबल नव्हतं. आम्ही आवाज दिला तिथे nurseryच्या आजूबाजूला जे झोपडे होते त्यांना तिथं आवाज दिलेला की कोणी आहे का, पण तिथं कोणीही आवाज दिला नाही. सो आम्हाला तिथून परत निघावं लागलं. मग आम्ही ठरवलं की आज आणायचेच आहेत रोपं, म्हणून मग तिथून न घेता आम्ही दुसऱ्या nurseryत आलो.
ते nursery तिकडं आहे वाटतं.
सोलापूर हायवेला रोडावर लागून भरपूर नर्स नर्सऱ्या आहेत, तर आम्ही तिथं आलो. एका या पहिल्या न पहिले तिथे गेलेलो, ही दुसरी nursery होती. आणि इथं आल्यावर यांना पण विचारलं की आम्हाला फुलांची रोपं पाहिजे, तर यांनी नाही म्हटलं. यांच्या इथं सगळे मोठं आणि आउटडोअर होते सगळे, पण फुलांचे हेच नव्हते, म्हणजे जास्वंदही नव्हता, मोगराही नव्हता, गुलाबाची फुल रोपंही नव्हते.
इथं सगळी मोठीच झाडं दिसताय मला, छोटी झाडं कुठे आहे?
मग आम्ही असंच फिरलो आणि परत तिथून निघालो दुसऱ्या nurseryत जाण्यासाठी, कारण तिथे एकही अवेलेबल नव्हते, फुलांची रोपंच नव्हती, झाडच नव्हते.
तो सांगेल ना बाई. जाऊ दे, चल बघू नंतर.
आणि मग मिस्टर म्हटले इथून निघूया, दुसरीकडे जाऊया, आहे इथे पुढे अजून एक.
हे कोणाचं आहे?
तर आम्ही परत या तिसऱ्या nurseryत आलो आणि इथेही तसंच झालं, इथेही आम्हाला एकही रोप मिळालं नाही.
त्याकडे बी नाही वाटत.
मग तिथेही आम्ही चेक वगैरे केला आणि परत चौथ्या nurseryत गेलो आणि तिथं पण तसंच झालं की त्यांच्याकडे फुलांचे रोपच नव्हते. म्हणजे सोलापूर हायवेला एवढ्या नर्सऱ्या असूनसुद्धा तिथं जास्वंद आणि गुलाब नव्हताच. मग शेवटी आम्ही न रोप न घेताच घरी परत आलो. आणि घरी आल्यावर असं मिस्टर बाहेर गेलेले होते जेवायला, तर त्यांना भूक अजिबात नव्हती आणि माझी सकाळची भाजी जी उरलेली होती तीही शिल्लक होती. मग मी म्हटलं त्यात माझं होईल. रोनितने सकाळची भाजी परत खाल्ली नसती, त्याला ओट्स खूप आवडतात, मी आधीही सांगितलं आहे की त्याला मी मॅगीच्या बदल्यात ओट्स देत असते, तर त्याला मॅगीच्या बदल्यात ओट्स दिले की त्याला असंच फील होतं की मी मॅगी खाल्ली असं म्हणून. पण ओट्स बनवण्याआधीच आमच्या शेजारी जे राहतात त्यांनी इडली दिली होती. तर मग रोनित म्हटला आज काय ओट्स खात नाही, मी आज इडलीच खाणार. तर मग त्याचं जेवण त्याच्यात झालं, म्हणून रात्रीचा स्वयंपाक करायची वेळ आली नाही. सो आजचा दिवस असा गेला आहे. आणि तुम्हाला आजचा व्लॉग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.